किर्तनाचा विषयच नाहीये. काय झालंय माहितीये का, हल्ली लोकांना कीर्तनकाराकडून सुद्धा विनोदाची अपेक्षा झाली महाराज. जीवनाचा हशा झाला तरी लोकांना वाटतं अजून हसावच, आता काय हसता तुम्ही, बरोबर आहे का नाही? अरे मिर करमणुकीसाठी मनोरंजनासाठी विज्ञान एवढं प्रगतशील झालंय. आज प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे आणि एका एका मोबाईलमध्ये शंभर शंभर ॲप्स आहे. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे. ज्यावेळेस तुम्हाला बोर होईल त्यावेळेस यूट्यूबला जा आणि हास्य कॉमेडी जत्रा पहा आणि रात्रभर हसत बसा. पण महाराष्ट्रातल्या कोणत्याच कीर्तनकाराकडून हसण्याची अपेक्षा करू नका गाडा. अरे kirtan हे तुमच्या परिवर्तनासाठी आहे, kirtan हे तुमच्या उद्धारासाठी आहे. कीर्तनामध्ये जर तुम्ही विनोदाची अपेक्षा करायला लागले तर मग काय कीर्तनाचं जर वाटोळ झालं, बाकीचे व्यासपीठच कोणते आहे की इथून तुम्हाला चांगलं ऐकायला भेटेल? मला महाराष्ट्रात एखादं व्यासपीठ असं दाखवा की तिथं माईक घेऊन लोक तुम्हाला म्हणू शकतात बाबांनो दारू पिऊ नका, असं कोणी म्हणाल का हो? अहं, ते फक्त इथूनच म्हणतात. बाकीच्या ठिकाणी दारू पाजल्याशिवाय निवडूनच येत नाही, ते कसे म्हणू शकतात? ती ताकद फक्त संप्रदायामध्ये आहे. kirtan चांग kirtan चांग होय अंग हरिरूप. म्हणून मला एवढंच सांगायचंय, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हाला पाखंडी लोकांचं खंडन करायचं. पाखंड म्हणजे काय हो? सोपा अर्थ सांगतो. पापस्य खंडसह पाखंड नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात, नाही ते दाखवणे याला पाखंड म्हणतात. खरं सांगा, हल्ली माणसाला नाही ते दाखवायची हौस खूप आलेली आहे महाराज. जे आहे त्याला दाखवायची गरज नाही. अरे ज्या झाडाला फळं जास्त आहे ते झाड नेहमी वाकलेलं असतं. ज्या झाडाला फळं नाही फुलं नाही, निर्गलीचं झाड पहा मोडतं पण वाकत नाहीये. मी माझ्या सर्व आई बहिणींकडे तो मायानो एक छोटासा प्रश्न तुम्हाला आहे, जी उत्तर देईल तिला सोन्याचं नाणं बक्षीस. ऑफर चालू आहे. मी कशाला देऊ, आमचे काकासाहेब संदीप भाऊ तेजस भाऊ देत बसतील, आपला काही संबंध नाहीये, ते यजमान आहे ते देतील. मायानो माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे हो? हा नाही नाही उत्तर व्यवस्थित द्या. काळे लोक जास्त मेकअप करतात का गोरे? काळ्या. काळ्या माणसाला असं वाटतं की मी गोरं दिसावं. आता खरं सांगा, काळ्यानं जर ड्रामभर जरी फॅरम लावली लावली तरी गोड होईल का हो? कसं होईल महाराज? फॅरम लावली इकणारा कंपनीवाला कोट्याधीश झाला, पण तुमचे थोबड काही अजून सुधारले नाहीये. लक्ष देऊ नका. अरे पावडर लावून आणि क्रीम लावून जर माणसं गोरे झाले असते तर वेस्ट इंडिजचा लॉरा कधीच गोरा झाला असता महाराज. त्याच्याकडे काय कमी हो महाराज, बरोबर आहे का नाही? तुम्ही त्या भ्रमा काय आहे माहितीये का, ज्याच्याकडे नाही त्याला दाखवायची हौस खूप आहे, ज्याच्याकडे नाही त्याला असं वाटतं अरे जो साधू नाहीये त्याला साधुत्वाचं आव आणायची खूप हौस आहे, जो श्रीमंत नाहीये त्याला श्रीमंतीची आव आणायची खूप हौस आहे. मी खरं सांगू का, आहे त्या माणसाला दाखवायची काहीच गरज नाही. माझा एक मित्र आहे बँगलोरचा, हरिकृष्ण पिलुटला त्याचं नाव आहे. तो अमेरिकेला चाळीस वर्ष होता, खूप चांगला आहे, ब्राह्मण आहे, माळकरी आहेत, इस्कॉन टेम्पलचा आहे.
मी त्याच्या लग्नाला गेलो होतो काकीनाड्याला, विजयवाड्याच्या पुढं काकीनाडा म्हणून एक शहर आहे, तिथे एक गरिबाची मुलगी केली त्यानं केली. तो कमीत कमी चार हजार कोटीचा मालक आहे. किती? चार हजार कोटीचा. आणि लग्नाला फक्त मी, माझे गुरुजी आणि अजून चार ब्राह्मण, म्हणजे एकूण सात लोक आम्ही होतो. एका सेवन स्टार हॉटेलला लग्न झालं, एकदम साध्या पद्धतीने. यज्ञ ब्राह्मण देवता मंत्र म्हणत होती. आणि लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला दर्शनाला चाललो. त्यावेळेस आंबी सीटर गाड्या होत्या. ते एका गाडीत होते, मी आणि त्याचे वडील एका गाडीत होतो आणि माझे गुरुजी एका गाडीत होते. तर आता त्यावेळेस चायनाचे फोन होते. कोणते फोन होते? चायनाचे. माझ्याकडे हे मोठाच्या मोठा चायनाचा फोन होता. मग मी गाणे पाहायचो, पिक्चर पाहायचो, गेम खेळायचो. एका ठिकाणी चहा प्यायला आम्ही उतरल्यानंतर त्याचे वडील जे होते, त्यांचं नाव माधव कृष्ण, बरोबर आहे का नाही? त्यांना फोन आला, त्यांनी खिशात हात घातला तर त्यांच्याकडे एक दीड हजाराचा छोटा फोन होता. मला आश्चर्याचा धक्का बसला. मला चार हजार कोटीचा माणूस आहे हा आणि एकदम दीड हजाराचा फोन वापरतो. मी राहिलो राहिलो आणि त्यांना म्हणलं, बाबूजी आप तो चार हजार करोड के मालिक हो, फिर इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? लक्ष द्या माझ्याकडं, माया हो, तुम्ही माझ्याकडे पहा, त्या येतील बसतील, त्यांचा काही ताण ना घेऊ. <laughs> तर तुम्हाला काही जास्त बोलता येत नाही कारण तुमची संख्या जास्त आहे. तुमच्यामुळं सरकार परेशान आहे, पण सरकार निवडून आलं त्याच्यामुळं तुमचे उपकार मान्य आहे आम्हाला, बरोबर आहे काय? लक्ष द्या, ऐका. <clears throat> म्हणजे सरकार यांच्यामुळं परेशान आहे आम्हाला मान्य आहे, पण यांच्यामुळं सरकार आलं त्याच्यामुळं तुमचे उपकार आहे आमच्यावर, लक्ष द्या. त्यांनी खिशामध्ये हात घातला आणि एक दीड हजाराच्या फोनवर ते बोलायला लागले. मी त्यांना म्हणलं, पिताजी आप तो चार हजार करोड के मालिक हो, फिर भी इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? त्यांनी मला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. त्यांनी मला सांगितलं, पुरुषोत्तम बेटा, जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है, जिसके पास नहीं कुछ होता है उसको ही दिखाने की जरूरत होती है. कळलं का तुम्हाला? नाही कळलं तरी माना हलवा, पुढं जायचं आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? ज्याच्याकडे आहे त्याला दाखवायची गरज नाहीये, ज्याच्याकडे नाही त्याला दाखवायची हौस खूप आहे महाराज. मी नेहमी विनोदानं सांगत असतो, आमच्या गावामध्ये एका पाटील समाजाच्या पोराचं लग्न.